हॅलो, हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना, राम राम. तर आत्ता सकाळचे, आता आम्ही चाललो असं संध्याकाळचे वाजले आहेत 4. तर आता आम्ही कुठे चाललो आहोत? तर आम्ही चाललो आहोत आमच्या घरी, कारण का काही थोडंसं सामान घ्यायचं होतं तिकडनं, म्हणजे माझ्या सासरवाडीवरनं. मी होती माहेरी, पण आता आम्हाला उद्या सकाळी जायचं होतं, म्हणून आम्ही चाललो आहोत घरी आमच्या. तर पाहू शकता आजूबाजूला माझ्या सगळ्या साईडनं अशी शेतीच शेती आहे आणि इकडे आहे. तर माझ्या माहेरवरून माझं सासर अर्धा किलोमीटर आहे, अर्धा ते एक तास, म्हणजे गाडीने जर गेलो तर अर्धा तासात जातो आणि जर बाईक वगैरे गेलं तर अर्धा पाऊण तास लागतो, कारण का कधी कधी ट्रॅफिक पण असते. तर पाहू शकता हा आहे आमच्या घराच्या बाजूचा बंगला आणि ह्या साईडला आहे आमच्या चुलत जाऊबाईंचं सासू आहे आमचं, त्यांचं घर आहे. तर एवढं काही मला गावचं माहीत नाही आमच्या. तर इथं आम्ही घरी पोचलो तर इथं आमच्या सासूबाईंनी आमच्या वाटण्या केल्या होत्या, म्हणजे माझ्या दिराचे आणि आमच्या, म्हणजे काय काय सामान न्यायचं, हे तुला न्यायचं, ते तुला न्यायचं, तर अशा वाटण्या करून ठेवल्या होत्या. तर त्या वाटण्या म्हणजे कांदे वगैरे दिले होते त्यांनी. तर नंतरला संध्याकाळी आलो आम्ही आमच्या घरी 6 वाजता. तर इथं आईने बघा मला काय काय दिलं आहे, म्हणजे चिक्कू, आंबे, सगळ्या भाज्या दिल्या होत्या, पपई वगैरे, परत त्या पालेभाज्या, अळूची पानं, गवती चहा, सगळं काही असं भाज्या वगैरे दिल्या होत्या, साखर वगैरे सगळं. बोलतात ना आईची माया, ती आईची माया असते, म्हणजे वेडी असते ती. तिला मुलीला किती तिच्याकडं असतं तरी पण ती तिच्याकडं जे काही आहे ते मुलीला इकडून तिकडून जमा करून देतेच, कारण का त्यांना माहिती आहे आपल्या मुलीकडं जरी काही असलं तरी पण त्यांच्याकडला जो वाण असतो तो देतातच. मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता आम्ही चाललो आहोत मुंबई, बॅक टू मुंबई. हे बघा आमच्या मॅडम इथं झोपलेल्या आहे. ही सगळी गाडी भरली आमची सामानांनी सगळं. ते पाठीमागं पण आहे, इथं पण आहे. पाहू शकता. इथं सामानच सामान भरलं, सगळं सामान आहे. आता आम्ही थांबलो आहोत थोडासा फ्रेश. हे आहे आमचे साहेब, हे फ्रेश होते. तोंड धुतात ते तोंड. आता आम्ही आलो आहोत तळेगावच्या पुढे. आम्ही तळेगावच्या पुढे. इकडं काय आहे? इथे तुम्हाला दिसतंय का? इथं हत्ती आहे.
काय घेतलं तू? काय घेतलंस?
काय घेतलं? आहोत खोपोलीच्या घाटामध्ये. बघा तो खोपोलीचा घाट बघू शकता, किती वळणदार आहे. ह्या घाटामध्ये खूप गर्दी असते जेव्हा सुट्ट्या असतात तेव्हा, पण आता नाहीये. आम्ही क्रिसमसला आलेलो तेव्हा ह्याच घाटामध्ये अडकलो होतो. सकाळी आलेलो, संध्याकाळी घरी गेलो, एवढी ट्रॅफिक होती या घाटामध्ये. पण आता नाही आहे. सकाळची मॉर्निंगला नसते, नंतरला मग 11-12 वाजले की खूप गर्दी असते. पाहू शकता असं खूप डेंजर घाट आहे ते, हळू एकदम वळणदार. आणि हे हा जुना घाट आहे, जुना घाट. याच घाटामध्ये आम्ही म्हणजे सकाळी आम्ही निघालेलो 5:30ला. 5:30ला निघालेलो तर आम्ही संध्याकाळी 7:30 7:45ला घरी पोचलो ह्या घाटामध्ये, जेव्हा क्रिसमसची सुट्टी होती तेव्हा. हा खोपोलीमधून जातो. हा हा एक्सप्रेसवरचा आहे, एक्सप्रेसवरती आहे ना, हा एक्सप्रेसवरती ह्या साईडला, आणि हा जुना घाट आहे. आता बघा एक पण गाडी नाही. डोंगर डोंगर डोंगर, काय डोंगर, हा बघा डोंगर, ती काय झाडी, ही झाडी.
ह्या साईडने शक्यतो लोक खूप कमी येतात, एक्सप्रेसने जास्त जातात. पण इकडनं कसं आहे पडतं, पण जे तेव्हा आम्ही आलो तेव्हा हा ह्या घाट एक्सप्रेसचं काहीतरी काम चालू होतं, त्याच्यामुळे इकडनंच सगळ्या गाड्या सोडल्या होत्या, त्याच्यामुळे खूप गर्दी होती. खूप वळणदार रस्ता, त्याच्यामुळे शक्यतो इकडनं नाही ते गाड्या. आम्ही इकडे यायचं कारण एकच आहे, म्हणजे घाटा खोपोलीमधून येतो म्हणजे आम्हाला तिथे आम्हाला नाश्ता करायचा असतो म्हणून येतो खोपोलीच्या घाटामध्ये. ते फेमस जागा आहे आमची, फेमस वडापाव. म्हणजे त्याची जी चव आहे ना वडापावची, ती कुठंच कुठंच नाही, कुठंच भेटत. तर आता पण आता सुट्ट्या लागल्या, त्यामुळे आता म्हणजे आहे गर्दी, पण एवढी नाही. सॅटर्डे संडेला या साईडला गर्दी असतेच असते. बाईकवाले जास्त करून या साईडने जास्त असतात. पाहू शकता आता पण गर्दी आहे. गाडी जेव्हा थांबून थांबून चालते तेव्हा जाम जाम म्हणजे जाम प्रॉब्लेम होतो. कारण का हा जो रस्ता आहे तो स्ट्रेट नाही आहे, त्यामुळे वळण वळणदाराचा आहे, त्याच्यामुळे इकडनं खूप हे होतं. ST वगैरे आमच्या गावाला जायला असतं. तर आले आमचं ठिकाण आलेलं आहे. आता आम्ही इथं प्रस्थान करत आहोत. हे पाहू शकता, हे आहे आमची जागा, वडापावची जागा, वडापाव खाण्याची जागा, वडापाव. आता मी मस्तपैकी गाडी लावणार, तिथं आम्ही मस्तपैकी खाणार. आता आम्ही इथं उतरणार. त्या मॅडम आत्ताशी उठलेल्या आहे. आता त्यांना नाश्ता करायचा आहे, पण त्यांना झोप कंट्रोल होत नाहीये, त्यामुळे त्या झोपल्या आहेत. <laughs> आम्ही मात्र उठले. इकडे पाहू शकता, हे गार्डन आहे छान असं मस्त मस्त गार्डन. ॲक्च्युली इथं हे पॉवर हाऊस आहे इथं लाईटीचं. इकडं आहे.
साहेब जे आहे ते वडापाव घेऊन येत आहे. खास आमच्या मॅडम, हे आहे आमच्या मॅडम उठलेले आहे. तर हे आमच्या साहेब आम्हाला वडापाव घेऊन येत आहे. तर तुम्ही पाहू शकता, असं छान छान गरम गरम वडापाव. तर या, कोणाकोणाला आवडतो वडापाव? कोण कोण ह्या घाटाने येतं नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाचं गाव ह्या म्हणजे खेड ह्या साईडला आहे किंवा चाकण वगैरे ह्या साईडला आहे, तर नक्कीच ह्या रस्त्याने तुम्ही येत असेल तर खूप छान असं वाटतं आणि पावसाळ्यात तर खूपच भारी व्ह्यू वाटतो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि नवीन चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर फायनली आता आम्ही आलेलो आहोत मुंबईला. तर चला, बाय बाय.